आज मी बोंबलाची चटणी करते, अशी सुकी चटणी बिना फोडणीची, अगदी एकदम भारी असते ती. नाचणीच्या भाकरीवर खा, तांदळाच्या भाकरीवर सोबत खा, एकदम छान लागते. आता अशी जाळी घ्यायची, हे जाळीवर गॅसवर बोंबील पहिले थोडे थोडे भाजून घ्यायचे, असे बारीक बोंबील बघून घ्यायचे, जास्ती जाड बोंबील घ्यायचे नाही. आणि मग त्याचे तुकडे करतात. आता मी आधी भाजून घेतले आहेत बोंबील या जाळीवर असे, तर दाखवते ते असे भाजून घेतले गवळे गवळे, असे करपून पण जास्त द्यायचे नाही, मग कडवट होतं. मग असे त्याचे तुकडे केले आणि पाण्यामध्ये ठेवायचे नाही आधी, कडक असून द्यायला पाहिजे. तर आता मी याच्यामध्ये पाणी ओतते, धुवून घेते आणि मग थोडे परतून घेते नुसते बोंबील. पाणी ओतते आता, पाणी ओतते, पाण्याने चांगले जरा धुवून घेते. तर दोन पाणी नुसते धुवून घ्यायचे, जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचे नाही, जास्ती भिजून नाही द्यायचे त्यांना. तर हे धुवून घेतले मी दोन पाण्याने. आता तव्यावर जरा परतून घ्यायचे, तवा तापत ठेवते. आता तव्यामध्ये ओतते पहिले असे, कारण का थोडा कच्चापणा नको, चांगले असे परतायला हवे, मग चांगली चव लागते. तर तेल ओतते असं त्यांच्यावर, जास्ती पण तेल लागत नाही काय, थोडंच तेल ओतायचं. असे परतून घ्यायचे जरा. अगदी भारी चटणी होती, गावाला अशीच करतात. भाकरीवर, तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी, त्याच्यावर भारी लागते ही चटणी, भारी लागते. अशी जरा हे करून घेते, परतून घेते मी अशी जरा, असे पांगून पांगून हे घ्यायचे, असे परतून घ्यायचे जरा. कांदा आपल्याला परतायचा नाही, कांदा कच्च्या कांद्यामध्ये दाखवते मी पुढचं. आता हे मी साईडला घेते, मध्ये जरासं तेल ओतते अजून थोडं आणि त्याच्यामध्ये मिरची टाकते, जास्ती नाही ओतायचं. अशी दोन मिरच्या घेतलेल्या मी, दोन मिरच्या घेतलेल्या, त्याचे तुकडे केले, हे टाकते. एक लसूण जरासं टाकते, असं हे परतून घ्यायचं असं ह्याच्यासोबत. असं सगळं हे बारीक गॅसवरच हे परतून घ्यायचं, करपून द्यायचं नाही, नाही तर कडवट लागतं, मग खायला चांगलं लागत नाही. असं आता हे सगळं आता थोडं मी 2 मिनटं अजून परतून घेते. थोडं मीठ टाकते त्याच्यामध्ये जराशी, जास्ती नाही टाकायचं, मीठ टाकते.
एक नंबर चटणी होती अगदी सुक्कं. अशीच रानामध्ये काम करायला जातात माणसं, त्यांना अशी भाजी पातळ न्यायला नको असती पावसातून, मग अशी सुकी चटणी करायची एकदम आणि भाकरीसोबत घेऊन जायचं. आता बंद करते गॅस आणि भांड्यामध्ये त्या काढून घेते, पुढचं दाखवते मग. आता हे कोकमाचं पाणी केलेलं आहे, याच्यावर लावून घेते मी याला थोडं ओतून. असं आंबटपणा पाहिजे ना, तर चांगलं लागतं चव, तर असंच लावून घ्यायचं याच्यावर. म्हणजे चांगलं ते बोंबलाच्या चटणीला असंच लागतं कोकम. लिंबू असलं तरी चालतं, पण लिंबापेक्षा कोकम चांगलं. झालं आता ते झालं, याला लागून गेलं पाणी ते कोकमाचं. आता काढून घेते मी भांड्यामध्ये. तर ह्या भांड्यामध्ये मी काढून घेते वाडग्यामध्ये. मग कांदा सगळं ते टाकते, लाल तिखट. काढून घेतले. आता त्याच्यामध्ये मी कांदा ओतते, हा कच्चा कांदा. कांदा जास्ती घ्यायचा, जास्ती घ्यायचा कांदा. आता ही कोथिंबीर ओतते, कोथिंबीर पण जास्ती घ्यायची जरा. आता थोडी हळद टाकते त्याच्यामध्ये. आता लाल तिखट टाकते. तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार तुम्ही लाल तिखट टाका त्याच्यामध्ये. मी 3.5 चमचे टाकले, अजून थोडं लागलं तर टाकते. मीठ टाकते जराशी, पहिले टाकलेलंच आहे मीठ, अजून थोडं खारट नको व्हायला, कारण का बोंबील थोडे हेच असतात ना खारे. थोडंसं अजून लिंबू पिळते वरून.
अशी कालवायची. कालवून घेते मी सगळे आता मिक्स करून. झाली आता एक चांगली मिक्स करून सगळी. कसली एक नंबर झाली, अगदी भारी, एक नंबर. अशी सुकी चटणी, बिना पाण्याची, बिना फोडणीची कोशिंबीरसारखी ही चटणी आणि भारी एकदम खायला पण. नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा वरण भात असला त्याच्यासोबतसुद्धा भाजी नसली तरी पण चांगलं तोंडी लावायला. झाली अशी नाचणीची भाकरी, ही चटणी सुक्की एकदम बिना फोडणीची, वरण असं भात असं मस्त खायला वाटतं पावसाळ्याच्या दिवसात. भाकरी एकदम मऊ मऊ अशी भारी अगदी नाचणीची. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कशी झाली सांगा मला आणि तुम्ही पण अशी करून बघा.